नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण सुंदर सोपी अशी महिरप डिझाईन शिकणार आहे. ही डिझाईन आपण कलश कलशालाही लावू शकतो, दाराचे तोरण म्हणूनही करू शकतो, दिव्याभोवतीही करू शकतो आणि ताटाभोवतीची रांगोळी म्हणूनही करू शकतो. चला तर मग आपण या महिरपीला लागणारे साहित्य पाहूया. या लागणारे साहित्य: सहा नंबरचे पांढरे मोती, सहा नंबरचे रंगीत मोती, कात्री आणि दोरा. हा दोरा आपण फुलांच्या हारासाठी, गोधडी शिवण्यासाठी वापरू शकतो. तसंच हाच दोरा आपण आता महिरप शिकण्यासाठी सुद्धा वापरणार आहे. चला तर मग आपण महिरप करायला सुरुवात करूया. हे पहा, मी असा एवढा अडीच ते तीन मीटर दोरा मी सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. दोऱ्याला गाठ मारून घेतलेली आहे. हे पहा, चांगल्या दोन तीन गाठ मी दोऱ्याला मारून घेतलेल्या आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे आहे. हे पहा, आता मी सहा मोती आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे पहा, हे सहा मोती ओवून घेतलेले आहे. आता काय करायचंय आपल्याला, हा जो पहिला मोती ओवलेला आहे आपण, हा ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी वरच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि दोरा असा अगदी हळूहळू असा आपल्याला ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा दोरा आपण ओढून घेतलेला आहे आणि आपला हा मोत्याचा गोल तयार झालेला आहे. पहा, आता काय करायचं आपल्याला, हा गोल पक्का होण्याकरता परत आपण सगळ्या मोत्यांमधनं एकदा सुई बाहेर काढून घेणार आहे. हा एक गोलाचा भाग मी तुम्हाला शिकवते आहे. असे आपल्याला दहा गोल करायचे आहे. हा एक भाग, नंतर गोलाचे दहा भाग झाल्यावरती मी तुम्हाला पुढचा भाग शिकवणार आहे. आता आपण आधी गोल तयार करून घेऊ.
हे पहा, आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हे सहा मोत्यांचा गोल आहे हा. आता ह्या सहा मोत्यांमधला हा जो मधला मोती आहे हा मोती धरून आपल्याला आता धाग्यामध्ये पाच पाच मणी ओवून दहा गोल तयार करायचे. आता मी धाग्यामध्ये पाच मोती ओवून घेणार. हे पहा, पाच मोती आता मी ओवते आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे पाच मोती ओवून घेतलेले आहे. पाच मोती ओवल्यानंतर आपल्याला ह्या वरच्या दिशेने, समोरच्या दिशेने बाहेर काढायची. हे पहा, अशी आपण सुई आता बाहेर काढून घेतलेली आहे. असे आपल्याला आता दहा गोल विणून घ्यायचे आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई काढल्यानंतर ही जी वरची लाईन आपली अशी तयार होणार आहे दोन दोन मोत्यांची, तर ह्या वरच्या दोन मोत्यातून आपल्याला सुई परत वरती काढायची आहे. हे पहा, आता मी ह्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढणार आहे. हा एक मोती आणि हा एक मोती. ही अशी आपली सुई परत वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये पाच मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, एक, दोन, तीन, चार आणि हे पहा, हे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता परत आपल्याला ह्या मधल्या मोत्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून ह्याच गोलातले हे दोन मोती, हे दोन मोती इथून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. पहिल्यांदा आपण सहा मोत्यांचा गोल केला, नंतर आपण पाच मोती आणि मोती एक एका गोलातला असं धरून सहा मोत्यांचा आपण गोल तयार करतो आहे. पाच, चार, पाच. हे पहा, आपल्याला ह्या मधल्या मोत्यातूनच सुई अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, असे आपल्याला गोल तयार करायचे आहे. आता हे गोल कसे करायचे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल.
हे असे आपल्याला पाच गोल तयार करायचे आहे. मैत्रिणींनो, हे गोल तुमच्या आता लक्षात आलेले असतील. आता मी तुम्हाला असे गोल तुम्ही करून पहा. आता हे असे दहा गोल तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला भाग दुसरा कसा करायचा ते सांगणार आहे. चला तर मग आपण आता दुसरा भाग करायला सुरुवात करूया. आता हे दहा गोल झालेले आहे पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. माझे बारा गोल इथे तयार झालेले आहे. आता आपल्याला नवीन दुसऱ्या भागाला सुरुवात करायची आहे. तर काय करायचं मैत्रिणींनो, आता हा जो मधला पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी घातलेली आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता मी ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपल्याला सुई बाहेर आणायची आहे. ह्या दोन मोत्यांच्या मध्ये हे पहा, ही अशी आपली दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर आली. आता आपल्याला परत धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवायचे आहे. हे पहा, आता मी चार पांढरे मोती घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. चार पांढरे मोती ओवल्यानंतर एक रंगीत मोती ओवायचा आहे. तुम्ही कुठल्याही कलरचा मोती वापरू शकतात. मी मरून कलरचा मोती घेतला आहे. हे पहा, असे आपले पाच मोती ओवून झालेले आहे. आता काय करायचं पहा, लक्ष द्या हा मैत्रिणींनो. आता आपल्याला हा ला रंगीत मोती सोडून द्यायचा आहे. हा रंगीत मोती सोडून हे जे वरचे चार पांढरे मोती आहे ह्याच्यातून आपल्याला अशी सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची. हे पहा, ही अशी मी सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. दिसते आहे तुम्हाला? हे पहा. आणि नंतर ही सुई आपण अगदी हळूवारपणे अशी वरती काढायची आहे, म्हणजे धागा पण व्यवस्थित वर ओढला जातो आणि गुंता पण होत नाही. हे पहा, अशी मी सुई काढून घेतलेली आहे. हे मोती अजून आपल्याला पाहिजे तितके आपण वरती ओढू खेचू शकतो. हे पहा, असे ही झाली आपली एक लाईन. आता आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी मी सुई दोन मोत्यांच्या मध्ये काढून घेतलेली आहे.
धागा अगदी व्यवस्थित ओढायचा आहे, नाहीतर गुंता होण्याचा संभव असतो. आता हे पहा, हे चार मोती ओले, एक रंगीत ओला. आता इथे आपल्याला सहा पांढरे मोती ओवायचे. हे पहा, मी आता सहा पांढरे मोती होते. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे सहा पांढरे मोती ओल्यानंतर आपल्याला परत अजून एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. असे एकूण आपले सात मोती झाले. सात मोत्यांमधला हा रंगीत मोती सोडून द्यायचा आणि परत ह्या सहा पांढऱ्या मोत्यांमधनं आपल्याला सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ती आता कशी काढायची ते परत तुम्ही पहा. हा रंगीत मोती सोडून द्यायचा आहे आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा हे सहा मोती आहे. तुम्हाला इथे पकडता येईल असं पकडा आणि ह्या सहा मोत्यांमधनं तुम्ही सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढू शकता. हे पहा, दोन दोन मोत्यातूनही काढली तरी चालेल. मी एकदम सहा मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, हे अशी आपली सुई वरच्या दिशेने सहा मोत्यातून बाहेर आलेली आहे. धागा व्यवस्थित असा हळूहळू हळूहळू वरती ओढत जायचा आहे. हे पहा, हा असा आपला धागा वरती ओढला गेला आहे. आणि आता परत आपल्याला हे मोती असे वरती हळू सरकवून घ्यायचे आहे आणि परत धागा एकदा ओढून घ्यायचा आहे. ही वरची पट्टी अशी धरायची आणि धागा वरती ओढायचा. आता परत आपल्याला ह्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. पहा, मी तुम्हाला एक एवढी इथपर्यंत डिझाईन कशी करायची ते दाखवते, ते तुम्ही नंतर पुढे करून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, आता आपल्याला परत ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपण सुई काढली, इथे चार घातले, इथे सहा घातले. आता इथे आपण आठ पांढरे मोती घालून घेणार आहे. हे पहा, आता हे आठ पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि दोन, आठ. आठ पांढरे मोती घातल्यानंतर आपल्याला परत एक रंगीत मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हा एक रंगीत आणि हे आठ पांढरे. परत आपल्याला तशीच प्रोसिजर करायची आहे. जशा आपण सहा मोत्यातून सुई वरती काढली, धागा ओढला, तसंच आता आपल्याला ह्या आठ मोत्यांमधून सुई वरच्याच दिशेने बाहेर काढायची आहे. हे पहा, आता मी परत ही सुई वरच्या दिशेने बाहेर काढते. खालचा रंगीत मोती सोडून द्यायचा. वरच्या एक नंबरच्या पांढऱ्या मोत्यातून रंगीत मोत्याचा वरती जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपण ह्या आठ मोत्यांमधनं बाहेर वरच्या दिशेने. हे पहा, इथपर्यंत आपली सुई आली. धागा हळूहळू ओढायचा, सुई हळूहळू बाहेर काढून असा धागा आपण ओढून घ्यायचा आहे. परत एकदा हे मोती असे वरच्या दिशेला सरकवून वरती असे सरकवून धागा परत ओढून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला ह्या दोन मोत्यांमध्ये सुई अशी बाहेर काढायची आहे. चार ओले, सहा ओले, आठ ओले. आता आपल्याला दहा मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे आणि चौदा. इथपर्यंत मी तुम्हाला एक प्र छोटीशी डिझाईन करून दाखवणार आहे. हे पहा, आता आपल्याला दहा मोती ओवायचे आहे पांढरे. आता मी पांढरे मोती दहा होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे पहा, हे दहा मोती ओवून घेतले. आता आपल्याला एक रंगीत मोती परत धाग्यामध्ये ओवून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला दहा पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे पहा, हे मी वरच्या दिशेने सुई बाहेर काढते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. ह्या दहा मोत्यांमधनं सुई आपण अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. हे पाहता अगदी हळूहळू सुई अशी आपण वरती ओढायची अशी आणि धागा पण व्यवस्थित हळूहळू वरती असा ओढून घ्यायचा आहे. आणि ह्या पुढच्या मोत्यांमध्ये आता आपली सुई परत बाहेर निघणार आहे. हे पहा, अशी ही अशी आपली आता सुई बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत बारा मोती ओवायचे. पांढरे बारा मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. हे बारा मोती पांढरे ओले आता आपल्याला ओवायचं आहे. हे पहा, हा रंगीत मोती ओला, हे बारा मोती आणि हा एक रंगीत मोती, असे आपले हे मोती. आता तेरा मोती आपण असे धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. हे पहा, आणि हा एक रंगीत मोती सोडून, हा रंगीत मोती सोडून आता परत आपल्याला ह्या सगळ्या बारा मोत्यांमधून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. बारा वरच्या दिशेने सुई मी बाहेर काढते आहे बारा मोत्यांमधनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. ह्या बारा मोत्यांमधनं सुई आपण वरच्या दिशेने हे पहा अशी बारीक बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली सुई निघाली आहे आणि हे मोती परत आपल्याला असे वरती सरकवून घ्यायचे आहे. परत हा धागा असा वरती ओढून घ्यायचा आणि परत आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, पहिल्याला आपण चार मोती ओले, दुसऱ्या लाईनला आपण सहा ओले, तिसऱ्या लाईनला आठ ओले, चौथ्याला दहा ओले आणि पाचव्या लाईनला आपण बारा ओवून घेतले. आता आपल्याला सहाव्या लाईनला चौदा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. आता मी धाग्यामध्ये चौदा पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा.
आता आपण चौदा मोती पांढरे ओवले. आता परत एक रंगीत मोती ओवायचे आणि परत आपल्याला तीच प्रोसिजर परत करायची आहे. रंगीत मोती साईडला करून आपल्याला या चौदा मोत्यातून सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, आता मी ह्या चौदा मोत्यांमधनं सुई बाहेर काढते आहे. हा एक मोती, हा दुसरा मोती. हे पहा, सगळ्या लाईनमधून मी सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढते आहे. हे पहा, आता हे बाकीचे मोती, ह्याच्यातून सुद्धा आपली सुई वरच्या दिशेने अशी बाहेर निघते आहे. धागा व्यवस्थित हळूच हळूच असा ओढायचा आहे, कारण धाग्याचा लवकर गुंता तयार होतो सुईमधून मोत्यांमधून काढता काढता. आपल्याला धागासुद्धा अगदी हळुवारपणे ओढायचा आहे आणि सुईसुद्धा धाग्यासकट मोत्यातून अगदी हळूच अशी ओढायची आहे, म्हणजे गुंता होत नाही. आपल्याला नायलॉनचा धागा वापरण्याची जास्त सवय झालेली असते रांगोळी करण्याकरता. कॉटनच्या धाग्याने रांगोळी व्यवस्थित अशी गोल ठेवली जाते ताटाभोवती, म्हणून आपण कॉटनचाही धागा वापरत राहतो, पण शक्यतोवर नायलॉनचा धागा वापरावा. हे पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. चार, सहा, आठ, दहा, बारा आणि चौदा. आता परत आपल्याला इथे बारा मोती ओवायचे आहे. चौदा झाल्यानंतर बारा मोती आपण पांढरे ओवून घेणार आहे. एक, हाही दुस दुसरा भाग दाखवते मी तुम्हाला. तीन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. हे बारा मोती ओवल्यानंतर आपल्याला परत एक रंगीत मोती ओवायचा आहे. सुरुवातीला आपण चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा असे ओवले. आता आपण चौदा झाल्यानंतर बारा मोती ओवलेले आहे. हे आता आपण ह्या बारा मोत्यांमधून परत सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे.
रांगोळी तशी करायला सोपी आहे मोत्याची महिरप. फक्त तुम्ही नीट लक्ष देऊन पहा आणि धागा सुईमध्ये अटकू नका देऊ, तर गुंता होतो, धाग्याला गाठ पडते. तसं न होता आपल्याला प्रत्येक मोत्यातून सुई अगदी व्यवस्थित अशी हळूहळू काढायची आहे. हे पहा, ही अशी मी बारा मोत्यातून सुई आता काढून घेतलेली आहे. ही अशी सुई काढल्यानंतर हे जे मोती आहे ते आपल्याला परत असे वरती सरकवून घ्यायचे आहे आणि ह्या पट्टीला धरून हा धागा असा वरती ओढायचा आहे. आणि परत आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढायची आहे. पहा, आणि आता आपल्याला दहा मोती धाग्यात ओवायचे आहेत. बारा, दहा, आठ, सहा, चार. आता मी दहा मोती धाग्यात ओवते आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे दहा मोती ओवल्यानंतर एक रंगीत मोती ओवायचा आहे. हे पहा, आता परत आपल्याला हा रंगीत मोती सोडून ह्या बारा मोत्यातून दहा मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी आपली सुई सरळ वरच्या दिशेने बाहेर निघते आहे. हे पहा, अशी सुई आली आपली वरती आणि लगेच हा धागा असा ओढून घ्यायचा आहे. शेजारच्या मोत्यात सुद्धा धागा अटकू देऊ नका, नाहीतर लगेच त्याचा गुंता तयार होतो. धाग्याचा, कॉटन धाग्याचा हा प्रॉब्लेम जास्त असतो, त्याच्याकरता धाग्या मोती विणताना काळजीपूर्वक विणा. आता परत आपल्याला ह्या दोन मोत्यांमध्ये सुई आणायची आहे आणि आता आपल्याला आठ मोती ओवायचे आहे धाग्यामध्ये. हे पहा, अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. झिगझॅग डिझाईन म्हणतात. ह्या डिझाईनचं नाव काय आहे? झिगझॅग महिरप. मोत्यांपासून बनवलेली झिगझॅग महिरप असे आपल्या महिरपचे नाव आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. हे आठ मोती ओवले. परत आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे आणि आता परत आपल्याला ह्या आठ मोत्यांमधून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. दोन, तीन, चार आणि हे वरचे चार. हे पहा, हे वर परत आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. आता मी धाग्यात सहा पांढरे मोती होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे सहा पांढरे मोती ओवले. त्याच्यानंतर परत एक रंगीत मोती ओवून घेणार आहे आणि परत आपल्याला ह्या सहा मोत्यांमधून सुई अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी आपली सुई वरच्या दिशेने आपण परत एकदा काढलेली आहे बाहेर. हे अशी अगदी हळूहळू सुई अशी वरती काढायची आहे, धागा ओढायचा आहे आणि आता ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपली सुई परत अशी बाहेर काढलेली आहे. हे पहा, मोत्याची महिरपची डिझाईन आपली किती सुंदर दिसते आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवायचे आहे. एक, दोन, तीन, चार. हे चार ओवल्यानंतर एक रंगीत मोती ओवायचा आहे आपल्याला. हे पहा, असे पाच मोती ओवले. आता आपल्याला ह्या चार पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढायची. हे चार पांढरे मोती, हा रंगीत सोडून द्यायचा. हे पहा, ह्या चार मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्हाला जितकी मोठी करायची असेल तितकी तुम्ही ताटाभोवतीची रांगोळी करू शकता, दरवाजाचे तोरण सुद्धा तुम्ही करू शकतात. हे पहा, इथपर्यंत अशी आपली ही रांगोळी महिरप तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन. ही अशी आपली सुंदर अशी रांगोळीची डिझाईन तयार झालेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, ही अशी आपली कलश महिरप, दोन नंबर कलश महिरप रांगोळी. आता मी ती कलशाला बांधून दाखवते. हे पहा, ही आपली महिरप किती सुंदर अशी तयार झालेली आहे पहा. याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.